तिला कुठे ठेवू नि कुठे नको असं मला झालं होतं. किती स्वीट सरप्राईज दिलं होतं तिने. आणखी काही महिन्यांनी आम्ही आईबाबा होणार होतो. लग्नाला अजून दोन वर्षही झाली नव्हती. पाळणा लांबवण्याचे वगैरे विचार मनात नव्हतेच. शुभस्य शीघ्रम हे तर माझं आधीपासूनचं ब्रीदवाक्य. शिवाय तिच्यासारखीच मलाही लहानग्यांची आवड आणि हे तिलाही ठाऊक. शॉपिंगला वगैरे एकत्र बाहेर पडलो की आपल्या मम्मी पप्पांच्या कडेवरून नवख्या नजरेने जगाकडे बघणाऱ्या लहानग्यांचं माझ्याकडे लक्ष गेलं की त्यांच्या मम्मी पप्पांच्या नकळत तोंड वेडंवाकडं करून हसून भुवया चढवून त्या बाळाला रिझवण्याचा प्रयत्न चालू होतो. त्या बाळाला रिझवण्याचा प्रयत्न चालू होतो. बऱ्याचदा अशा वेळी ते बाळ खुदकन हसतं आणि मग आम्हा दोघांच्याही तोंडून सो स्वीट बाहेर पडतं. अपूर्वालाही मुलांचा भारी सोस. बर्थडे पार्टी वगैरे किंवा इतर कारणाने सगळी मंडळी एकत्र जमली की भावा बहिणींच्या मुलांचा घोळका जमवून त्यांच्याशी गप्पा मारत बसली की कधी कधी मलाही विसरून जाते. कधी तर तिचं ते मुलांना जवळ घेणं, कवटाळणं, लाडलाड करणं पाहून मीही जेलसी अनुभवतो. पण आता असंच एक गुटगुटीत आणि हक्काचं कोणीतरी आमच्याकडे कायमचं येणार होतं. मी खरंच खूप खुश होतो. त्याच आनंदाच्या भरात तिच्यासाठी एक डायमंड नेकलेस खरेदी केला. तो पाहून तिला आनंद झालाच, पण आपण आई होणार याचं आपल्या नव्या नवऱ्याला वाटणारं कौतुक बघून तिच्या चेहऱ्यावर एक गोड लाली पसरली होती. आता मला कशाची कमी होती? वयाच्या तिशीच्या आतच मी स्वबळावर उच्च शिक्षण पूर्ण केलं होतं. अथक परिश्रम आणि असामान्य बुद्धिमत्तेच्या जोरावर इंडियन ॲटॉमिक रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये चीफ रिसर्चर पदावर होतो. महिन्याला पाच आकडी पगार मिळत होता. आता तर फॉरेन युनिव्हर्सिटीच्या रिसर्च सेंटरमधून आमंत्रणं येऊ लागल्यात. पण मी ठरवलंय, देशातच राहून जमेल ती सेवा करायची. आपल्याला मिळालेल्या अलौकिक बुद्धिमत्तेला काही डॉलर्ससाठी मी परकीय राष्ट्रांना विकणार नाही. दोनच वर्षांपूर्वी शहरापासून थोडं दूर हा बंगला विकत घेतला. थोडंफार इंटिरियर बदललं. इन्स्टिट्यूटमध्ये जाण्या येण्याचा त्रास वाचावा म्हणून लगेचच एक कार घेतली. करिअरच्या सुरुवातीच्या दिवसातच विद्यानिधी कॉलेजमध्ये इंग्लिश marathi लिटरेचर शिकवणाऱ्या तरुण आणि हुशार प्रोफेसर मिस अपूर्वाशी कर्मधर्म संयोगाने ओळख झाली. अपूर्वा हॉलिवूड सिनेमातील नटी शोभावी अशी गोरी, नाकी डोळी तितकीच नीटस, त्यामुळे लाभलेलं अप्रतिम रूप. सुंदर स्त्रियांना मेंदू नसतो असं बोलण्याची टापच नाही. आधीच प्रोफेसर, त्यात साहित्याची आवड, कविता वगैरे छानच करते.
अशा दुहेरी सौंदर्याला कोण भुलणार नाही. सुदैवाने तीही माझ्या प्रेमात पडली. यथावकाश सगळे सोपस्कार पूर्ण झाले. घरच्यांच्या विरोधाचा प्रश्नच नव्हता आणि संपूर्ण पारंपरिकरित्या विवाहाच्या पवित्र बंधनात आम्ही परस्परांना बांधून घेतलं. आणि आता आमच्या या छोट्याशा दुनियेत आणखी एक जण लवकरच सामील होणार होता. मध्यरात्रीनंतर एक झोप पूर्ण झाली की बऱ्याचदा मला जाग येते. खिडकीवरील झरोक्यातून कधी कधी चंद्राची कोर चोरून आम्हाला पाहत असते. त्यातूनच येणारा गारगार वारा अशा वेळी हवा हवासा वाटतो. बाजूला अपूर्वा शांत पडलेली असते आणि मग एकटक तिच्या चेहऱ्याकडे पाहत मी गप्प पडून विचार करत राहतो, हिच्यासाठी मला आणखी काय करता येईल. जीवापाड प्रेम करावं, जपावं अशी जगात माझ्यासाठी ती एकमेवच. दोघांचेही आई वडील हयात नव्हते, त्यामुळे अपूर्वाचं माहेर सासर मीच, पण स्वतःपेक्षाही अधिक प्रेम ती माझ्यावर करते. तिला बरं नसेल तर मी फार फार तर डॉक्टरांकडे घेऊन जाईन, वेळेवर औषधं वगैरे घे म्हणून खोटं खोटं रागवेन. पण माझं जरासं डोकं जरी दुखलं तरी अपूर्वा आपलं सगळं काम विसरून माझ्या शेजारी चिंता करत बसते. असं तिचं प्रेम. आणि आता या प्रेमात मला एक हवा हवासा वाटेकरी मिळणार होता. पडल्या पडल्याच मी विचार करत होतो, आपलं मूल कसं असेल. मुलगा मुलगी हा प्रश्नच दुय्यम होता. कोणीही हो, आपल्या बीजाने उगवलेल्या रोपट्याचं फूल आपलंच, पण ते कसं असेल याची मात्र मला खूप उत्सुकता लागून राहिली होती. कन्यारत्न लाभलं तर तिने आईचं रूप आणि बापाची बुद्धिमत्ता घ्यावी, म्हणजे त्या बौद्धिक सौंदर्याला दुसरी तोडच असणार नाही, जणू प्रति अपूर्वाच. आणि पुत्ररत्न असेल तर नक्कीच माझ्यासारखा गुणसंपन्न असणार यात शंकाच नाही. आणि मुलांचा चेहरा आईसारखा असतो म्हणतात. माझ्या मुलाला जर आईची चेहरेपट्टी लाभली तर त्यासमोर मदनाचा काय निभाव लागेल. असंच होईल याची खात्री नाही, पण याच्या उलट जरी झालं तरी फारसा फरक पडणार नाही. म्हणजे बघा, जर मुलगा झाला नि अंगकाठीने माझ्यावर आणि बुद्धिमत्तेने आईवर गेला तरी आमच्या कुटुंबाला एक हँडसम कलाकार लाभणार हे नक्कीच. बराच वेळ मी पडल्या पडल्या हे कल्पनेचे चित्र रंगवत होतो. शेजारी पडलेली अपूर्वा इतकी गाढ झोपलेली की कुसही बदलत नव्हती. जवळ जाऊन तिच्या कपाळावर प्रेमाने ओठ टेकवावेत असं वाटलं, पण तिची झोपमोड होईल म्हणून मग हा इरादा रद्द केला. गार वारा वाहत होता. अपूर्वाचा चेहरा निरखतच मी पुन्हा झोपी गेलो.
And the award goes to Mister Arpit Deodhar for his excellency in research of atomic subdivision. धडधडत्या काळजाने मी व्यासपीठावर चढलो. मान्यवरांच्या हातून पुरस्कार स्वीकारला. आभाराचे दोन शब्द बोलून जागेवर परतलो. ॲटॉमिक रिसर्चमध्ये मी आणि माझ्या टीमने गेली पाच वर्ष केलेल्या खडतर परिश्रमाचं हे फळ होतं. न्यूयॉर्कच्या सप्ततारांकित आलिशान हॉटेलमध्ये झालेल्या या समारंभात असा अवॉर्ड चाळीशीच्या खाली असलेल्या कुठल्याच शास्त्रज्ञाला यापूर्वी मिळाला नव्हता. माझ्या आनंदाला सीमा नव्हती. पण या फंक्शनला अपूर्वा हवी होती याची हुरहुर लागून राहिली. गरोदरपणामुळे तिला इथवर आणणं शक्य नव्हतं. तरी न्यूज चॅनेलवर हा इव्हेंट पाहून तिला नक्कीच हर्षवायू झाला असेल. दोनच दिवसांनी मी भारतात परतलो. अपेक्षेप्रमाणे अपूर्वाने दारात असतानाच मिठी मारली. अगं काय हे, सांभाळ स्वतःला. मी खोट्या रागाने म्हटलं. जपायला इतकं ग्रेट माणूस असताना घाबरायचं कशाला, ती मिठीत असतानाच म्हणाली. दुपारी जेवून सारी आवराआवर झाल्यावर तो अवॉर्ड अपूर्वाच्या हाती देत नाटकी स्वरात म्हणालो, I dedicate this award to my very loving wife and unborn child. Apurva, आपलं बाळ मोठं झालं की अशा अवॉर्ड्सची घरात रासच येईल बघ. मला विश्वास आहे आपल्या पोटी कीर्तिवंतच जन्माला येणार. नाहीतरी बापापेक्षा बेटा सवाई असं म्हणतातच ना. यावर ती दिलखुलास हसली. बराच वेळ गप्पा मारल्यावर अपूर्वाला आठवण करून देत म्हणालो, उद्या हॉस्पिटलमध्ये जायचंय, लक्षात आहे ना? घाबरू नकोस उगाच. काही टेस्ट करतील, बाळाची डेव्हलपमेंट तपासतील. मी सकाळी इन्स्टिट्यूटमध्ये जाताना तुला हॉस्पिटलमध्ये ड्रॉप करीन, ओके? तिने मानेनेच होय म्हटलं. दुसऱ्या दिवशी अपूर्वाला हॉस्पिटलमध्ये सोडूनही थोडं लवकरच इन्स्टिट्यूटमध्ये पोचलो. सर्वजण वेळेआधीच हजर होते. सगळ्यांनी मनपूर्वक अभिनंदन केलं. माझा मित्र ऋषिकेश सर्वांच्या वतीने म्हणाला, मिस्टर देवधर, आता पार्टी हवी हा, तीही दुहेरी कारणासाठी. सगळ्यांनीच मागून होकार भरला. म्हणजे यांनाही कळलं तर. मला गोड गुदगुल्या झाल्या. त्या दिवशी फारसं काही काम झालंच नाही. गाडी सर्व्हिसिंगला दिली असल्याने ऋषिकेश माझ्याबरोबरच होता. बऱ्याच दिवसाने मित्राची कंपनी मिळतेय म्हटल्यावर त्याने आग्रह करताच मीही खुशीने कॅफेटोरियाकडे गाडी वळवली. जवळच्याच बागेतून वाऱ्याची मंद झुळूक अंगावर येत असताना कॉफीचा चवदार सीप घ्यावा असा हा ओपन कॅफेटेरिया. पण इथे बसणं मला कधीच आवडलं नाही. याचं मुख्य कारण म्हणजे कॅफेच्या अगदी समोरच असलेलं school of mentally retarded children. सायंकाळच्या वेळी या शाळेतली सगळी मुलं सुटायची. मुलं मलाही खूप आवडतात.
पण ती सशक्त, चपळ, चलाख, गोंडस अशी. कासवाने आयुष्यभर पाठीवर जोखड घेत जगावं तशी सावकाशीने चालणारी, आपल्या मंदपणाची झाक नजरेत घेऊन फिरणारी ती मुलं पाहून मला कीव वाटायची. अशावेळी जिभेवरची चवदार कॉफी अचानक कडूशार लागायची. कॉफीचा कप जोरदारपणे टेबलावर ठेवत मी ऋषिकेशला म्हटलं, चल निघूया आता. माझ्या नजरेतली बोच नि कपाळावरची सूक्ष्म आठी त्याच्या नजरेतून सुटत नव्हती. आणखी किती काळ तू त्यांचा असा तिरस्कार करणार आहेस अर्पित? रिलॅक्स. त्यांच्या दुबळेपणाला ती जबाबदार नाहीयेत. मी पुन्हा एकदा नीटनेटका बसलो. शाळा सुटल्यावर एरवी मुलं धावतच घराकडे निघतात. इथे मात्र घ्यायला आलेल्या पालकांच्या किंवा केअरटेकरच्या आधारे एक एक जण सावकाश मार्गाला लागतोय. मी त्यांचं निरीक्षण करू लागलो. ही सगळी मुलं आता वयात येऊ लागल्यात. काहींना तर मिशा फुटलेल्या, तरीही आपल्या हातापावलांवर त्यांचं नियंत्रण नव्हतं. कुणाचे पाय सरळ पडत नव्हते. उगीचच वाळूत खेकड्याने चालावं तशी तिरकी तिरकी पावलं टाकत रस्ता ओढणं. त्याच्यासोबतच्या त्या मध्यमवयीन गृहिणीची किती तंगडतोड. आणखी एकाला आपले हात सावरत नाहीयेत. कोपरापासून दोन्हीही हात छातीपर्यंत वर उचललेले. त्याची वेडीवाकडी बोटं, जणू टाळून पुढे गेलेल्या नशिबाला पुन्हा मिठी मारण्याची ही धडपड. काही थोराड दिसणाऱ्या मुली, पण फक्त त्यांची शरीरेच जाडजूड वाढल्यात. चेहऱ्यावर कसले भावच नाहीत. मोठे मोठे निर्विकार डोळे, पण सुकलेले. जाडजूड ओठातून अजूनही लाळ गळतेय. माझ्या मनात नेहमी असणाऱ्या मनुष्यनामक बुद्धिमान प्राण्याची प्रतिमा आणि इथली ही माणसं म्हणवणारी दुबळी जमात, दोहोंचाही ताळमेळ जुळेना. मी विचार करणं बंद केलं. ऋषिकेश म्हणाला, असा गप्प का रे अर्पित? त्यांना पाहून वाईट वाटणं स्वाभाविक आहे. आपण शास्त्रज्ञ जरी असलो तरी हळव्या मनाची माणसंच आहोत. पण खरं तर मला वाईट वाटत नव्हतं. मनात एक घृणा दाटून आली होती. अशा जीवांचा जगून काय उपयोग? देवाने दिलेली ही अशी क्रूर शिक्षा त्या आईबापांनी किती काळ सोसावी? आपण माणूस म्हणून जन्माला आलोय, तेवढंच एक समाधान नजरेत घेऊन परावलंबी जगायचं बस. मला आता क्षणभरही ते दृश्य नजरेसमोर नको होतं. ऋषिकेशची कॉफी अर्धी असतानाच आम्ही उठलो. मी आपापल्या घरी परतलो. घरी अपूर्वा हॉस्पिटलमधून केव्हाचीच परतली होती. मी जाऊन फक्त सोफ्यात पडलो. आज स्वारींचा मूड ठीक नाही वाटतं, ती मागून गळ्याभोवती आपल्या नाजूक हातांचा विळखा घालत म्हणाली.
काही नाही, बस अशी समोर. मी तिचा एक हात धरून तिला मागून पुढे घेतलं आणि माझ्या समोरच बसवलं. मग विचारलं, हं, काय म्हणाले डॉक्टर? आज खूप तपासण्या झाल्यात, उद्या रिपोर्ट्स कळतील, ती सहज म्हणाली. मी माझ्या नेहमीच्या सवयीने एक बोट ओठांवर ठेवून ओठ रुंदावून किंचित हसलो. ती आणखी जवळ येत म्हणाली, तुला काय हवंय? कुणीही, जे असेल ते आपलंच आहे ना. मग मुलगा असो वा मुलगी, त्याने काय फरक पडतो? मी एक एक शब्दावर वजन देत म्हटलं. एक मात्र तू सांगितला नाहीस, अपूर्वा खोट्या खोट्या रागाने म्हणाली. काय ते? आज आमचा एव्हर एन्थुझियास्टिक स्पोर्टिंग अर्पित कुठाय? मघापासून पाहते आहे, बराच नर्वस दिसतोयस. तब्येत तर ठीक आहे ना? बोलण्याच्या सुरुवातीला असलेला अवखळपणा जाऊन अचानक तिचा चेहरा काळजीने भरला. मी तिच्या हावभावातील हा फरक न्याहाळत म्हटलं, आज कॅफेत बसलो होतो. अपूर्वालाही मला अशा मुलांची असलेली चीड ठाऊक होती. हा कसला मूर्खपणा अर्पित? का उगाच तुझं वैर त्या निष्पापांशी? इतर मुलांशी बरा लहान होऊन खेळशील, पण त्या बिचाऱ्यांचं डोळ्यांसमोर असणंही तुला सहन होऊ नये. अपूर्वा नेहमीप्रमाणे वाद घालू लागली. अरे देवाने ज्यांना असं निर्माण केलंय त्यांना आपण ते आहेत तसंच स्वीकारायला हवं. देव नाही, गुणसूत्रातील बिघाडामुळे अशी मुलं जन्मतात अपूर्वा. आणि पण तिने मला मध्ये चढवत म्हटलं, पण धडधाकट माणसात ही विकृतीजन्य गुणसूत्रे तयार होतात, त्यात काहीतरी दैवाचा भाग असणारच ना. माझ्यातील शास्त्रज्ञ पुरता जागा होण्याआधीच अपूर्वाच्या फिलॉसॉफीने मला गप्प बसवलं. अशांचा काही फायदा आहे का अपूर्वा? उगाचच त्यांच्या आईबापाचं अवघं आयुष्य वेठीला धरल्यागत होत असणार. मी कसनुसं म्हणालो. बरोबर आहे तुझं. मग त्यांचं काय करावं असं वाटतं आपल्याला मिस्टर देवधर? ती किंचित रागाने म्हणाली. अशा बाळांचा जन्मच होऊ न देणं हा एकमेव उपाय आहे. हल्ली ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे जन्माआधीच बाळातली विकृती किंवा ॲबनॉर्मल ग्रोथ डिटेक्ट करणं साध्य आहे. शेतकरीही कीड लागलेल्या रोपांची छाटणी करून नवीन रुजवात करतोच ना. मी माझा मुद्दा मांडला. आणि जे ऑलरेडी मंदत्व घेऊन जगत आहेत त्यांचं तू काय करशील? अपूर्वाने पुढचा प्रश्न विचारला. मतिमंदपणाच्या या मगरमिठीतून या जन्मी अशांची सुटका होणं अशक्यच. मग उगाचच त्यांचं आणि त्यांच्या आईबापाचं पूर्ण आयुष्य याच जोखडाखाली गुदमरून जाण्यापेक्षा त्यातून सुटलेलं बरं. मला वाटतं इथे इच्छामरणाचा कायदाच. माझ्याकडून असं काही अपूर्वाला अपेक्षित नसावं. ती जवळपास किंचाळलीच. Arpit, you are simply horrible. आजारी असलेल्या माणसाला औषधाऐवजी विष देण्याचा उपाय सांगतो आहेस. तुझं तुझ्या न जन्मलेल्या बाळावर जितकं प्रेम आहे ना, त्यापेक्षा कितीतरी प्रेम त्या मुलांवर त्यांचे आई वडील करत असतात.
खुरटलेलं असलं म्हणून काय झालं, शेवटी आपलाच अंकुर जमेल तितक्या प्रेमाने वाढवत असतात. तुझ्यासारखी माणसं भले पुढे जाऊन इच्छामरणाचा कायदा करतील, पण कोणी काळीज असलेला माणूस स्वतःहून आपल्या लेकरांना मरणाकडे घेऊन जाईल काय? अपूर्वा भावनेच्या भरात बरंच काही बोलली, पण तिचं बोलणं प्रॅक्टिकल नव्हतं. या अशा अवस्थेत तिला उगीच मानसिक त्रास नको म्हणून मी सॉरी म्हटलं आणि तिला शांत केलं. त्या दिवशी शनिवार होता. मी कॅज्युअल लीव्ह टाकली होती. अपूर्वासोबत जरा लवकरच हॉस्पिटलमध्ये पोचलो. डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली. थोडा अवकाश होता. तोवर कॉरिडॉरमधल्या सोफ्यावर बसून दोघांनीही काही वेळ मासिकं चाळली. अपूर्वा कालच्या प्रसंगाने रागावलेली जरी नसली तरी फारसं बोलतही नव्हती, म्हणून मग मीही शांतच होतो. आमचा नंबर आला. दोघंही आत शिरलो. डॉक्टर अनंतराज यांनी बसायला चेअर ऑफर केली. तुम्हाला मिळालेल्या अवॉर्डबद्दल कॉंग्रॅट्स मिस्टर देवधर. टाइम्समध्ये पाहिलं बरं का तुमचा फोटो. डॉक्टर अनंतराज अनौपचारिक बोलू लागले. Thank you doctor, मी हसून उत्तर दिलं. प्रशंसा कोणाला आवडत नाही. तुमचे रिपोर्ट्स आलेत मिसेस देवधर. आणि एकाएकी त्यांचा चेहरा गंभीर झाला. Is everything okay doctor? मी विचारलं. I hope so. पण मिस्टर देवधर, तुमच्या बाळाची शारीरिक वाढ जरी नॉर्मल असली तरी मेंदूचा विकास फारच खुरटलेला दिसतो. समोरच्या कागदी पाकिटातून एक एक्सरे सदृश्य प्रत काढून डॉक्टरांनी उजेडात धरली. हा मेंदू तिथे गॅप दिसतो. जसं जसं भ्रूण वाढत जाईल तसा तसा तो विस्तारत जाणार. त्यामुळे इंटरनल रक्तप्रवाहाला ब्लॉकेज होऊन ते बाळाच्या ब्रेनला अफेक्ट करणार. मला तर काहीच सुचेनासं झालं. अपूर्वाच धीर राखून म्हणाली, पण डॉक्टर, काहीतरी ट्रीटमेंट असेलच ना? सध्या तरी काही नाही, पण बाळ जन्माला आल्यावर सर्जरी करावीच लागेल, नाहीतर बाळाला धोका आहे. पण you don't वरी, ती मायनर सर्जरी असेल. I am sure we can save the child. पण your baby will born mentally retarded. डॉक्टरांचे शब्द तप्त लोहरसाप्रमाणे कानात शिरले. अपूर्वाला तर हुंदकाच फुटला. आधारासाठी म्हणून तिच्या खांद्यावर हात ठेवला खरा, पण खरं तर मलाच कुठल्या तरी आधाराची गरज होती. ज्या गोष्टीपासून आयुष्यभर पळत राहिलो नेमकी तीच आपल्या वाट्याला यावी याहून मोठं दुर्दैव ते कोणतं? हात थरथरत असतानाही कसंबसं ड्रायव्हिंग करत घरी पोचलो. अपूर्वा सावरल्यासारखी वाटत होती, पण तोंडातून एक शब्द बाहेर पडत नव्हता. किती वेळ गेला कुणास ठाऊक. दगडासारखा बसून होतो. एवढ्यात अपूर्वा कॉफी घेऊन आली. दोघंही गप्पच राहून कॉफी पीत होतो. खरं तर दोघांनाही तो विषय नकोच होता, पण काही गोष्टी नाही टाळता येत. मग मीच म्हणालो, हे असं का अपूर्वा? आपण दोघंही इतके हुशार, निरोगी, प्रज्ञावंत, मग असं कुचकमाप का यावं आपल्या वाट्याला? भीत्यापाठी ब्रह्मराक्षस तसं आहे बघ अर्पित. त्या निष्पाप जीवांबद्दल नको तेवढा राग केलास. कदाचित देवाने तुला तुझी दूषित मतं बदलण्याची संधी दिली असेल. अपूर्वाने नको त्यावेळी तत्वज्ञान पाजळायला सुरुवात केली, पण ते समजून घेण्याइतपत सहनशक्ती नव्हती माझ्याकडे. नशिबाने केलेली ही क्रूर थट्टा मी नाही पचवू शकलो. माझं बीज निरोगीपणे वाढताना, फुलताना, फळताना आणि महावृक्ष होऊन आकाश डोक्यावर पेलताना मला पाहायचं होतं. त्याने असं अंकुरण्याआधीच किडावं हे मला मान्य नव्हतं. माझ्या बाळाला जगाने सायंटिस्ट बापाची मतिमंद अवलाद म्हणून हसावं, छे, ही कल्पनाच महाभयंकर होती. माझा विचार पक्का होता. अपूर्वाला गर्भपात करायला सांगायचं. ठाऊक आहे ते आकांड तांडव करील, मला वाईट साईट म्हणेल, पण ते सारं सहनीय होतं. मी हलकेच विषय छेडला. अपूर्वा, आपण या बाळाचा जन्म होऊ द्यायचा नाही. आणि उद्रेकाच्या अपेक्षेने मी तिच्याकडे पाहत राहिलो. काही वेळ असह्य शांतता नि तिच्या डोळ्यातून एक चुकार अश्रू तेवढा गालांवाटे उघळला. ती शांतपणे म्हणाली, तू असं म्हणशील हे ठाऊक होतं अर्पित, पण आईला आपल्या बाळाचा अंत करायला सांगणारा एक बाप आहे की प्रॅक्टिकल सायंटिस्ट? तिचे शब्द माझ्या जिव्हारी लागले. अजून जगातही न आलेल्या बाळावर मी खूप खूप प्रेम करत होतो, पण त्याला मोठं होऊनही बोलण्यास चालण्यास असमर्थ झालेला मी कसं पाहू शकत होतो? त्याच्या तेजहीन डोळ्यात असलेल्या कोरड्या प्रश्नाला मी असा का झालो काय उत्तर देऊ? आयुष्यात इतकं हतबल आणि असहाय्य मी कधीच नव्हतो. डोकं दोन्ही हातात धरून मी ढसाढसा रडू लागलो. तसं अपूर्वाने येऊन मला जवळ घेतलं आणि माझे अश्रू टिपत म्हटलं, रडू नकोस, तू म्हणशील तसं करू. अपूर्वाच्या ॲबॉर्शनच्या दिवशी मी पूर्ण दिवस हॉस्पिटलमध्येच थांबणार होतो. डॉक्टरांनी मलाही काही टेस्ट वगैरे करायला सांगितल्या होत्या. त्यांना तातडीने आमचा डी एन ए रिपोर्ट हवा होता. त्या दिवशी अंगात थोडासा ताप असल्याने ॲबॉर्शन पुढे ढकलून अपूर्वाने आणखी एक दिवस हॉस्पिटलमध्येच बेडरेस्ट घ्यावी असं डॉक्टरांनी सांगितलं. अपूर्वाचा हात हातात घेऊन मी अपराधीपणे बसलो होतो. इतक्यात डॉक्टर अनंतराज प्रकटले. एक्सक्यूज मी, सॉरी डिस्टर्ब करतोय, पण मिस्टर अँड मिसेस देवधर, थोडा प्रॉब्लेम आहे. तुमच्या दोघांचे डी एन ए रिपोर्ट्स पाहिलेत मी आणि लाखात एकाच कपलला असू शकेल असा वाईट जीन्स सापडला मला. डॉक्टर गंभीर चेहऱ्याने म्हणाले. मी आणि अपूर्वा दोघंही कोड्यात पडलो होतो. मग ते पुढे म्हणाले, हे बघा मिस्टर देवधर, काही लोकांना नेहमी जुळं किंवा तिळच होतं. तसं तुम्हाला होणारं मूल दुर्दैवाने मेंदूने अर्धविकसितच असणार.
आणखी बरंच काही बाही बोलून डॉक्टर गेले. अपूर्वा आणि मी पुतळ्यासारखे थिजलो होतो. आधीच सगळं ठाऊक असल्याप्रमाणे अपूर्वा शांत राहिली. आता अश्रूही व्यथांना कंटाळले होते. मला माफ कर अपूर्वा, मी कधीही तुला एक निरोगी, सशक्त आणि बुद्धिमान बाळ देऊ शकणार नाही. ती फक्त माझा हात हातात घेऊन मूक अश्रू ढाळत बसली. अपूर्वाचा निरोप घेऊन निघालो तेव्हा संध्याकाळ झाली होती. इतके दिवस तोच तोच विचार करून कंटाळलो होतो. एक करुण हास्य उगाचच तोंडाला चिकटून राहिलेलं. मी कॅफेटोरियाकडे कार वळवली. कार पार्क करून कॅफेत शिरणार इतक्यात समोरच्या स्पेशल स्कूलची बेल घणाणली. एक एक करून सगळी मुलं बाहेर पडली. पण त्यांच्यासाठी आज माझ्या मनात घृणा किंवा कणव नव्हती. मी तसाच उभा राहिलो, आयुष्याने घेतलेल्या माझ्या फिरकीला हसत. काहीच वेळात सगळी मुलं त्यांना घ्यायला आलेल्यांच्या सोबत आपापल्या दिशेला गेली. सरतेशेवटी एक मुलगा, जो नऊ दहा वर्षांचा असेल, तिरकस चालणारा, तोंडातून लाल गळत असणारा, वाऱ्यावर चक्राकार फिरणारं भिरभिरं घेऊन बागेच्या बाकड्यावर बसलेला दिसला. कदाचित त्याने ते स्वतः बनवलेलं असावं आणि आपल्या मोडक्या तोडक्या भाषेत तसं तो आपल्या बाबांना सांगू पाहत होता. आता त्याच्या वडिलांच्या चेहऱ्यावरचे भाव मला पहावेसे वाटले. त्यांच्या चेहऱ्यावर ना राग, ना करुणा, न कमनशिबी असल्याची खंत दिसली होती, तर फक्त आपल्या मुलासाठी कौतुकाची दृष्टी, कारण तो एक बाप होता. मी गाडीचा आधार सोडून पुढे झालो. त्या मुलाने माझ्या येण्याची दखल घेऊन आपलं भिरभिरं माझ्या दिशेने उंचावलं आणि मीही त्याच्या कुरळ्या केसात मायेने हात फिरवला. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.